अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी उदय सामंत, प्रशांत दामले, जब्बार पटेल यांसह विविध कलाकार उपस्थित होते. लेझिम, ढोल ताशांचा गजर, रांगोळ्यांच्या पायघड्या, झब्बा धोतर, नऊवारी साडी, फेटा असा मराठमोळा पेहराव केलेल्या अनेक मराठी कलाकारांच्या साथीने मोरया गोसावी मंदिरापासून शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या नाट्यदिंडीला सुरुवात झाली. गांधीपेठ, तानाजीनगर ही दिंडी श्री मोरया गोसावी क्रीडा संकुलपर्यंत पोहोचली. दुसऱ्या दिवशी शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात राज ठाकरे यांची नाटक आणि मी या विषयावर मुलाखत झाली.
त्याने विचारलं, कौन है ये, मैंने कभी सुना नहीं ना. चार पाच चित्रपटामध्ये कामं केले ना हिंदीमध्ये, अरे मैंने नाम नहीं सुना कभी. मी त्याचं उर्फ नाव सांगितलं. अरे वो, अरे वो तो उसको तो मैं मिलता हूँ, अच्छा लड़का है, अच्छा लड़का है. म्हणजे तिथपर्यंत ख्याती पोचली तुमची असल्या नावांची. पण तीच गोष्ट ज्या वेळेला मी अशोक सराफांबद्दल बोलतो, लक्ष्मीकांत बेर्डेंबद्दल बोलतो, कुठच्याही हिंदी माझे जेवढे माझे मित्रपरिवारातले आहेत हिंदी, ते कधीही त्यांना कुठच्या उर्फ नावाने अरे अशोक सर क्या काम करताय आदमी असंच म्हणतात. आणि मला असं वाटतं आजच्या या शंभराव्या नाट्य संमेलनाला सर्वांनी शपथ घ्यायला पाहिजे की आम्ही असल्या प्रकारची कुठच्याही नावाने कोणालाही हाका मारणार नाही. आम्ही सगळ्यांना एकमेकांना मान देत राहू आणि मान घेत राहू.
वा. त्याच अशोकजींच्या कार्यक्रमात तुम्ही एक वाक्य बोलला होतात की कलावंत नसते तर हा देश अराजकाकडे गेला असता.
रोज उठून आभार मानले पाहिजे त्यांचे.
खरं आहे. आणि मला असं वाटतं की सगळे स्तर खालावलायचं कारण तेच आहे. म्हणजे एक हे झालं उल्लेख अतिशय क्षुद्र याच्यात करणं, आणि दुसरं कलावंतांची संख्या कमी होणं म्हणजे बकालतेकडे जाणं, हे डाय इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. मला नेहमी असं तुम्हाला वाटतं की हे जे तुम्ही म्हणलात कृत, तर मी आणि तुम्ही अजून एक वाक्य म्हणलात की मी कृतज्ञ आहे या अवस्थेला, या दर्जाला आणून ठेवल्याबद्दल कलावंतांचा कृतज्ञ आहे. पण हे कोणी मला दुसरं राजकारणी कधी म्हणल्याचं ऐकू ऐकिवात सुद्धा नाही. म्हणजे खाजगीत म्हणले असतील कुठल्या मुलाखतीत, पण असं जनरल त्यांचं ते ठाम मत आहे असं वाटलं नाही. तर तुम्ही जे ते म्हणालात ते थोडं मला असं वाटतं विशद करून, इलॅबोरेशन करून सांगावं. तुम्ही दोन उदाहरणं पण तेव्हा दिली होती.
ते काय, एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, बावन्न साली पहिली निवडणूक झाली, त्याच्यानंतर अनेक सरकारं आली. गेले सत्तर वर्ष म्हणजे मला कित्येकदा मला निवडणुका लढवताना पण मला अनेकदा लाज वाटते. मी ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये जेव्हा जातो त्यावेळेला मला असं वाटतं, अरे माझा काकाही हेच म्हणायचा, माझा आजोबाही हेच म्हणायचा, मीही तेच म्हणतोय.
मी तिथे रा-, सभेला गेल्यानंतर मी तिथल्या लोकांना काय सांगतोय, मी तुम्हाला पाणी देईन, मी तुम्हाला रस्ते देईन, मी तुमच्याकडचं लोडशेडिंग कमी करून मी तुम्हाला वीज देईन. सत्तर वर्ष आम्ही त्याच मिशनवरती निवडणुका लढवतोय, आम्ही पुढे कधी जाणार? आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये विचार करा, जर आपल्याकडे कलावंत नसते, चित्रकार नसते, शिल्पकार नसते, कवी नसते, लेखक नसते, कलाकार बाकीचे चित्रपट कलाकार असतील, नाट्यक्षेत्रातले कलाकार असतील, गायक असतील, ही मंडळी जर समजा नसती, या देशात कधीच अराजक आलं असतं.
यावेळी अभिनेते दीपक करंजीकर यांनी ठाकरे यांच्याशी संवाद साधला. संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर, नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे कार्याध्यक्ष राजकुमार साकला, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, सचिन इटकर व तमाम मराठी चित्रपट सृष्टीतील ज्येष्ठ श्रेष्ठ अभिनेते अभिनेत्री यावेळी उपस्थित होते. लावणी सम्राट पद्मश्री सुरेखा पुणेकर यांचा संपूर्ण टीमसह दिलखुलास लावण्या सदाबहार सादरीकरण करण्यात आले. प्रत्येक लावणीला सुमधुर व सदाबहार आवाजात प्राजक्ता महामुनी यांनी गायलेल्या प्रत्येक लावणीची श्रोत्यांनी टाळ्यांच्या गजरात दाद देऊन त्यांचे कौतुक केले.
बारा तेरा वर्ष झाली हो, बारा तेरा वर्ष झाली पतीला जाऊन बाई, रायाला जाऊन बाई, रंग म्हाली आरस केली हो, रंग म्हाली आरस केली, या हो राया रंग महाली हो, रंग महाली आरस केली, या हो सख्या रंग महाली हो, रंग महाली आरस केली.
निलाजरा निलाजरा तो खट्याळ वारा अन खिडकी उघडून पडदा सारून गेला. कवडसा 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 चांदाचा पडला, हा साजन माझा फुटकन क्यारी हसला. बाई बाई कवडसा चांदा सावरला, हा साजन माझा फुटकन क्यारी हसला. हा साजन माझा फुटकन क्यारी हसला.
तसेच नवी लावण्या कलावंतांना त्यांनी मोलाचे मार्गदर्शनही केले.
नमस्कार. अखिल भारतीय शंभरावं संमेलन त्यानिमित्त आज लावणी सगळ्या लावणी सम्राज्ञी आणि मी या ठिकाणी परफॉर्म करत आहोत. एक वेळेला कराडच्या साहित्य संमेलनात असाच ला लावणीचा कार्यक्रम मी पहिल्यांदा केला होता आणि तो कार्यक्रम कराडचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याच्यानंतर साहित्य संमेलनामध्ये पुन्हा एकदा लावणी होत आहे, तेव्हा लावणीला मोठा दर्जा मिळालेला आहे आणि सतत लावणीला असाच दर्जा मिळत जावो अशी मी देवाला प्रार्थना करते. आणि आज मला भेटायला गोपाळ साहेब आलेले आहेत आणि त्यांनी मला एक पुस्तक दिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये सुशील कुमार शिंदे यांची कथा आहे. त्यांनी खूप छान उत्कृष्ट लिहिलेली आहे, तेव्हा धन्यवाद. त्यांनी मला हे पुस्तक दिल्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी संमेलनाला हजेरी लावली. या संमेलनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, उदय सामंत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार आदींची उपस्थिती लाभत संमेलनाला शुभेच्छा दिल्या. आयोजक भाऊसाहेब भोर यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करत तमाम कलावंतांचे व कलाक्षेत्रावर प्रेम करणाऱ्या या साहित्य संमेलनाला हजेरी लावून शोभा वाढविल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
प्राजक्ता प्रवीण महामुनी, मी साताऱ्याहून आलेले आहे आणि या क्षेत्रामध्ये म्हणजे मी गायिका आहे, लावणी सिंगर आहे आणि मला हे सांगायला अजिबात लाज वाटत नाही. मला खूप गर्व आहे. मी मी अभिमानाने सांगते की मी लावणी गाते आणि या क्षेत्रात मी पंधरा ते वीस वर्ष झालं कार्यरत आहे आणि मी हे शिक्षण माझ्या वडिलांच्याकडून मला मिळालेलं आहे. माझे वडील कैलासवासी प्रवीण महामुनी हे उत्कृष्ट ढोलकी तबला वादक होते आणि गायकही होते. त्यांच्याकडून मी गाणं शिकलेली आहे.